या विश्वातील सर्व रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. रसिक श्रोते हो, बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन अस्मादिक प्राध्यापक दीपक द निकते अर्थात दीपक शांताबाई दत्तात्रय निकते करीत आहेत. राजा दशरथाने यज्ञाला आरंभ केला होता. जगतकारणासाठी पुत्रप्राप्तीची प्रार्थना करणारा हा यज्ञ होता. राक्षसाच्या तावडीतून सुटका करून घेण्यासाठी म्हणून लंकाद्वीपात बंदीखान्यात असलेल्या प्रत्येक देवदेवताही या यज्ञाला हजर झाल्या. मायारूपी शरीर धारण करून जे देव यज्ञभूमीवर आले होते ते सपत्नीभिः राजा दीक्षा पाविशतः, सपत्नीक यज्ञास राजा बसला. रामावतारासाठी प्रार्थना देवगणांनीही केली होती. इष्टम ते करिष्यामि पुत्रियां पुत्रकारणाता तथा प्राकृदिष्टी ते पुत्रियां पुत्रकारणात. या यज्ञात देहरूपी देवांबरोबरच जगन्नियंता श्री विष्णू भगवान, ब्रह्मदेव व इंद्रसुद्धा आले होते. येथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. भगवंताने ज्या ज्यावेळी अवतार घेतले त्या त्यावेळी एक विशिष्ट हेतू होता आणि किंबहुना एक विशिष्ट हेतू असतो. अधर्माने उच्छाद मांडला होता. कंसासारखा, वृतासुरासारखे दैत्य माजले होते. तेव्हा धर्मरक्षणासाठी भगवंत देवकीच्या पोटात जन्माला आले. बळीने असेच अधर्माचे वातावरण पृथ्वीवर निर्माण केले. तेव्हा वामन अवतारात भगवंत अवतरले आणि बळीला पाताळात धाडले. हिरण्यकश्यपूने प्रल्हाद बाळाला देवाचे नाव घेण्यापासून बंदी केली, त्याचे हाल केले. पण प्रल्हादाची निश्चिम भक्ती पाहून त्याचा सुद्धा उद्धार करण्यासाठी भगवंताने नरसिंह अवतार घेतला. साक्षात मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून प्रल्हाद वैकुंठाला जाण्यासाठी आलेल्या विमानात चढला. मगरीने पाय ओढला असताना मृत्यूच्या शेवटच्या क्षणी अत्यंत श्रद्धेने भगवंताचा धावा करणाऱ्या गजेंद्राने फक्त एक कमल पुष्प भगवंताकडे फेकले आणि गजेंद्र मोक्ष केला. हा इतिहास आहे.
केवळ हा इतिहास नाही तर सत्य घटनेचे ते प्रगटीकरण आहे आणि ते प्रागट्य होते. हा धर्मरक्षणाचा साक्षात आविष्कार होता. दुष्टवृत्ती संपवण्यासाठी, धर्मप्रवण भावना वृद्धिंगत होण्यासाठी आणि भक्तांना अभय देण्यासाठी ईश्वरी अवतार होत होतं. यज्ञास उपस्थित असलेल्या देवतेमुळे तेथे साक्षात देव, ऋषी, मुनी, तपस्वी व धर्मप्रिय जनतेचे जणू काही संमेलन भरले होते. कलियुगातल्या सर्व प्रकारच्या संमेलनात व्यासपीठावरून शाब्दिक चिखलफेक करायची, मावळत्या अध्यक्षांनी विद्यमान अध्यक्षांवर घसरायचे, कोणी राजकारण्यांवर आसूड ओढायचे तर कोणी जातीच्या नावाने दांभिकतेने गळा काढायचा, कोणी विचारांचा अहंकार जळजळीत शब्दात व्यक्त करायचा. कवी संमेलनात आशयहीन कविता सादर करायच्या, कोणी धर्माच्यावर घसरायचे. आपण पुरोगामी विचारांचा वसा घेतला या आविर्भावात संतांची टिंगलटवाळी करायची, कुणी आचारधर्म सांगायचा तर कुणी साहित्य प्रेमाचा बुरखा पांघरून टोमणे मारणारी भाषणबाजी करायची. हा मंच संस्कृतीच्या उपासकांचा आहे. विचारांची देवाणघेवाण करून वैचारिक संपन्नता उधळून साहित्याबद्दल प्रेम निर्माण करावे हे भान या अशा संमेलनात दिसत नाही. यातून वेळ काढून विरुंगळा म्हणून रात्री मुक्कामाच्या ठिकाणी एकत्र यायचे आणि रंगीबेरंगी सरबताच्या बाटल्या रित्या करत निंदा नालस्तीची शाब्दिक खिरापत वाटायची. माझे मराठीचे बोल कौतुके परू अमृताचे पैजा जिंके, हा माऊलींचा मराठीचा बाणा इथे दिसत नाही. साहित्य सोनी याची खाणं हे का विसरले जाते या संमेलनातून? पण यज्ञाच्या निमित्ताने धार्मिक अधिष्ठानासाठी असलेले संमेलनच होते. पुत्रकामेष्टी यज्ञाच्या वेळी प्रत्येकाच्या मनात रावणवृत्ती संपवण्यासाठी आपण इथे आलो आहोत हा संकल्प होता. म्हणून सर्व देवता, ऋषी, मुनी, विष्णू भगवंताला म्हणतात, देवहा महर्षया सर्वे एतास्मिन अंतर्विष्णू उपयातो. प्रथम भगवान विष्णू यावर काहीच बोलत नाही. पुन्हा सर्व देवगण ऋषीगण भगवंताला म्हणतात, आम्ही रावणाच्या बंदीखान्याला त्रासलो आहोत. सर्वच्या सर्व देव जे तुझे अंशरूप आहेत त्यांना त्या दुष्ट रावणाच्या बंदीखान्यातून सोडवण्यासाठी तुझ्याशिवाय इतर कुणालाही ते शक्य नाही. तू सर्वे सर्व आहेस, म्हणून आम्ही सर्वांनी विचार करून एक योजना आखली आहे. तू उदार व भक्तवत्सल आहेस. भक्तांच्या प्रजेच्या रक्षणासाठी आणि दुष्टवृत्तीचा नाश करण्यासाठी तू राजा दशरथाच्या पोटी तिन्ही राण्यांच्या पदरी जन्म घ्यावा आणि त्याचे प्राकट्य तिन्ही राण्यात करावे. धर्मज्ञस्य वादान्यस्य महर्षि समतेजसा अस्य भार्या सूत्री ती सूत्रस्तु हि श्री कीर्ती उपमासु च विष्णो पुत्रत्वम आगच्छ कृतात्वात्मानां चतुर्विधम तत्र त्वं मानुषो भूत्वा प्रवृद्धं लोककंटकम अवध्यं दैवते विष्णो समरे जही रावणम. हे भगवान विष्णू, धर्मप्रिय, धर्मावर दृढविश्वास, दातृत्ववान तेजपुरुष म्हणून ज्याची विश्वाला ओळख आहे, असा राजा दशरथाच्या तिन्ही राण्या म्हणजे साक्षात लक्ष्मी कीर्तीच्या वैभवावर असलेल्या राण्यांच्या म्हणजे कौशल्या, कैकई, सुमित्रा यांच्या उदरी मानवरूप धारण करून जन्म घे आणि 33 कोटी देवतांना बंदीखान्यात ठेवणाऱ्या रावणाला मृत्यूचा पाश आवळावा. देवगणांची प्रार्थना स्मितहास्य करत आशीर्वादाचा हात भगवंतांनी वर केला आणि सर्वांना आश्वासन देऊन भगवंत म्हणतात, भयं त्यजते भद्रम ओ हिताय युधिरावणम सपुत्र पौत्र सामत्यम समंत्र बांधवम हत्या दशवर्ष सहस्राणि दशवर्ष शतानि च वत्सामी मानुषे लोको. हे भगवंताचे वचन आहे. गीतेच्या तिसऱ्या अध्यायात स्वतः अर्जुनाला ते सांगतात, अर्जुना, या विश्वात जो परंपरागत चालू असलेल्या सृष्टीचक्राला धरून वागत आहे, वागत नाही किंवा आपल्या कर्तृत्वाचे कर्तव्याचे पालन करीत नाही, तो इंद्रियाद्वारा भोग भोगतो, अशा पापी पुरुषाचे जीवन व्यर्थ असते.
रावणामुळे देवांना, ऋषींना अत्यंतिक त्रास होतो हे जाणून भगवंताने सर्वांना तुमचे दुःख निवारण होईल असे आश्वासन दिले. संकट आणि दुःखाचे वेळी भगवंताची आठवण सर्वांना होते. दुःखात त्याचे स्मरण होते. म्हणून तर भगवंत निजधामाला जाण्यासाठी निघाले तेव्हा कुंती माता भगवंताला म्हणते, भगवंता, संकटाच्या वेळी तुझा धावा केला, स्मरण केले की तू धावून येतोस. म्हणून या सगळ्या वैभवापेक्षा माझ्यावर सतत संकटाचे प्रहार कर. त्या वैभवापेक्षा तुझे स्मरण, तुझा सहवास जीवन धन्य करतो. म्हणूनच संकट काळात फक्त अधिनियंता तो आणि तोच उपयोगी पडतो. जय श्रीराम.